नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी तुम्हाला vlog आणतोय, कामात व्यस्त होतो. आज सुवर्णयोग आलाय सुवर्णदुर्गाचा. आपण चाललोय कोकणामध्ये. तर नियोजन असे सुवर्णदुर्ग, कनकदुर्ग, फतेदुर्ग, गोवादुर्ग आणि हर्णे बंदर ही 4 ऐतिहासिक वास्तू आपण बघणार आहोत. महाराजांचं आरमार कसं झालं, काय झालं याचा इतिहास तुम्हाला उद्या कळेलच. आपल्या 2 बस तयार आहेत. हे आमचे सर सध्या सेनापती आहेत आणि 60 जणांचा ताफा आहे आपल्याबरोबर. थोड्याच वेळात आपला प्रवास सुरू होईल. आता गणपती बाप्पाचं पूजा करू आणि गाराणा 2:30 आम्ही पोलादपूरला आहोत. ब्रेक घेतलाय चहाचा, मस्त चहा पितोय आणि आशा करतो 4:30 ते 5 पर्यंत आम्ही पोहोचू, कारण आम्हाला सूर्य उदय बघायचा आहे, समुद्रातून निघणारा सूर्य उदय, आणि त्याचा आम्ही टाइमलॅप्स घेणार आहोत. तर भेटू तुम्हाला, टाटा. तर मंडळी, आपण आता हर्णे बंदराच्या जवळ आहोत. आता सकाळचे 8:30 वाजले. सगळे नियोजनानुसार आहे. आमची एक बस इकडे, एक बस मागे, तर अर्धे जण पुढे जाणार आहेत, अर्धे मागून जाणार आहेत. थोड्याच वेळात आमच्या बोट तिथे येणार आहेत. तिथून आपण जाणार आहे सुवर्णदुर्गाला, पहिले त्याची सफर करणार आहे. वेळेचं बंधन असल्यामुळे आम्ही थोडं धावपळतच करणार आहे, कारण जर बोट गेली तर पोहता येत नाही मला, त्याच्यामुळे माझे वांदे होतील, त्याच्यामुळं ऑटोचं घेणार आहे आम्ही. तुषार साहेब आहेत आमच्याबरोबर. आम्ही आत्ताच आपले वारसा संस्कृती फाउंडेशन ही आपली संस्था नुकतीच रजिस्टर झाली आहे, त्याचं आज सगळ्यांना बॅच दिलेत. आणि जो पण ग्रुप आहे 60 जणांचा ताफा आहे, सगळे वारसाचे आहेत. आज अख्खं मस्त महाराजांचा जे काही इतिहास आहे, जो काय ठेवा आहे, तो सगळा आपण बघणार आहे आणि त्याची माहिती घेणार पुरेपूर. नुसती ट्रिप नसून हा अभ्यास दौरा आहे आणि तुम्हालाही मजा येईल की नेहमी तुम्ही माझे व्हिडिओ बघता की किल्ल्याचे आहेत, गडाचे, पण आज पहिल्यांदा जलदुर्ग, जलदुर्ग म्हणजे प्रॉपर समुद्रात असणारा जलदुर्ग, त्याच्या भेटीला आपण आलेलो आहोत. आलो जेट्टीवर, हर्णे बंदराची जेट्टी. आमची होडी मागे उभी आहे. हा आमचा ग्रुप आहे. 10-10चे ग्रुप सोडतात, त्याच्यामुळे होडीमध्ये मस्ती करायची नाही, मला पोहता येत नाही कंसात, त्याच्यामुळे लाईफ जॅकेट आहे आम्हाला. ही आमची गँग आहे, आमचा भगवा आमच्या बरोबर आहे. पायामध्ये बूट नसावेत, पाणी खूप आहे, उगाच बुटाचे ब्रँडिंग करू नये त्या नुसती. आणि आता आमची बोट येते, आम्ही निघतोय. भेटू तुम्हाला सुवर्णदुर्ग. बोलायचं हाय, बोला हाय, हाऊस the जोश. मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण हर्णे बंदरातून आपली होडी पकडली आहे. आपण आता निघलो जलदुर्गाकडे. माझ्याबरोबर हे 10 जण आहेत. 25 एक मिनिटात आपण तिथे पोहोचू आणि किल्ला बघणार आहोत. किल्ला बघायसाठी वेळेचं बंधन आहे, 1 तासात बोट नांगर काढते, त्याच्यामुळे 1 तासात जेवढा बघते तेवढा किल्ला आपण बघणार आहोत आणि माहिती सांगणार आहोत. तर आपल्या व्लॉगचा पहिला जलदुर्ग आपण भेट घेऊया, लवकरच भेटू. सुवर्णदुर्गाला उतरलो आहोत आणि दुःखाची बातमी अशी की 1.25 तासाच्या ऐवजी अर्धा तासच थांबायचंय, त्याच्यामुळे अजून धावपळ होणार आहे.
अर्धा तासच आहे, नाहीतर पोहत जायला लागेल आणि पोहण्याचा आणि माझा दूरवर संबंध नाही आहे. त्याच्यामुळे मी काय म्हणतात 29व्या मिनिटीचा हजर असणार आहे, मला पोहता येत नाही. किल्ल्याची अवस्था खूप वाईट आहे. सगळीकडे रान माजले, मागं दिसतात ती बोरांची झाडं आहेत, बोरं पिकली आहेत, कावळे प्रचंड आहेत, कावळ्यांची विष्ठा सगळीकडे, मागच्या झाडांवर वटवाघळ आहेत, आतमध्ये बकऱ्या फिरतायत आणि प्रचंड प्रमाणात दारूच्या बाटल्या वगैरे खूप खच पडलाय. आम्ही जाताना जमाच करणार आहे. दुःख याच्यात वाटतंय की किल्ला आपला आहे, महाराज आपले आहेत, आपण महाराजांचे आहेत, पण किल्ल्यांची आपण काळजी घेत नाही. आणि अजून एक दुःख आहे की इतका सुंदर किल्ला आहे, होडी अर्धा तास थांबते, अर्धा तास अशक्य गोष्ट किल्ला बघणे. याच्यावर काहीतरी तोडगा काढा. काय सुहास दादा?
नाही, काही ना काहीतरी केलं पाहिजेच.
कारण किल्ला बघायला ऍटलिस्ट 3 तास.
मुळात 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस आलेलो होतो, एकच गोष्ट चांगली झाली की 4 वर्षापूर्वी इथे जे बुरुजांवरती रान माजलं होतं, म्हणजे जे प्रचंड झाडी आहे ती झाडी तोडण्यात आली, पण आतलं जे काय आहे ते जैसे तेच आहे.
ते पिंपळाची आणि वडाची झाडं होती जैसे तेसे.
थोडंसं बदल केला पाहिजे.
आणि वाईट या बातमीचं वाटतंय की दारूच्या बाटल्या अक्षरशः खच आहे. मी जाईनच तिकडे. आम्ही एका साईडला आलो आहोत आणि इथे जे दिसतंय हे स्वच्छतागृह महाराजांच्या काळातलं शौचालय, मस्तपैकी सुविधा आहे.
शौचालय, शौचालय म्हणतो त्याला.
कूपनलिकेद्वारे मलविसरण डायरेक्ट समुद्रात होतं. अत्यंत सोयीस्कर अशी आडोशाला अशी खोली आहे. आपण आता सुवर्णदुर्गाच्या मागच्या बाजूस आलो आहोत. मागच्या बाजूचा दरवाजा इथे आणि तिथेच एक झोपडी रूपी दिसते, सगळं जांभ्या दगडात काम केलं. तर हे दारू कोठार आहे. शक्यतो दारू कोठार एक किल्ल्याच्या बाहेरच्या दिशेने, म्हणजे एखादा चुकून अपघातही झाला आपल्या बाजूने तर किल्ल्याला नुकसान होऊ नये, त्याच्यामुळे दारू कोठार बाहेरच्या बाजूला आणि धान्य कोठार आतल्या बाजूला अशी सोय होती. तर मित्रांनो, हा मागे जो आवाज येतोय हा वटवाघळांचा आहे. याला इंग्लिशमध्ये टेरोपियस जिगांटियस scientific name, common name Indian flying fox. Fox म्हणजे कोल्हा, उडणारा कोल्हा. वटवाघूळ चेहरा कोल्ह्यासारखा आहे. 100% शाकाहारी प्राणी आहे. जशी बकरी अख्खं रान फिरते तसा हा प्राणी अख्खं रानातले सगळी फळं खातो. अत्यंत पौष्टिक आयुर्वेदिक तेल काढायची जी पद्धत आहे, पण सध्या बॅन. आता आपण शक्यतो अर्धा किल्ला बघून झाला आणि इथे एक चौकोनी वास्तू दिसते ही. तर ही जी वास्तू आहे तर याचं वैशिष्ट्य असं, ही पाण्याची सोय. महाराजांच्या काळात मावळे गडावर असायचे आणि एक काय पाणी टाकणार, काय माझं पाणी टाकणार असायचा, तो पानक्या असायचा, बकरीच्या चामड्याचं तो घेऊन पाणी प्रत्येक अशा हौद असायची चौकोनी, याच्यात भरायचा.
पाणी टाकणारा एक
आणि हे दगडाचे काय, कारण थंड पाणी राहतं. आणि इव्हन नाणे घाटात पण बरेच आहेत, नाणे टाकायचे वेगळे आहेत आणि पाण्याचे वेगळे. तर ही पाण्याची महाराजांनी केली सोय. त्या ठिकाणी उभा हो, हा दर्या दरवाजा आहे, म्हणजे चोर दरवाजा, जो दर्याकडे डायरेक्ट निघतो. म्हणजे शत्रूचा वेढा आला, म्हणजे एकदम बिकट परिस्थितीमध्ये बाहेर निघण्यासाठी मार्ग तो हा अत्यंत सुरेख आहे, मस्त बघण्यासारखा आहे. फक्त असं आहे की इथे खाली उंची खूप जास्त आहे आणि उडी मारून जाण्यात अर्थ नाही आहे, त्याच्यामुळे उगाच बोट जाण्याची घाई आपली घाई, त्याच्यामुळे आपण स्किप करतोय. म्हणून अशा प्रकारे आपण धावत पळत सुवर्णदुर्ग जेवढा बघता येईल, जेवढा समजता येईल, जेवढा आकलन करता येईल तेवढा केला आहे. पाय चपला नाही आहेत, कारण आमच्या एका महिला वर्गाला चप्पल बोटमध्ये राहिली, त्याच्यामुळे मी माझी चप्पल दिली. आपल्याला सवय आहे, त्याच्यामुळे काय चालतंय. सुहासदादाने मी जाऊन खूप काय बघितलं जे बाकीच्यांनी बघितलं नाही, कारण शक्य नव्हतं, कारण 60 लोकांना घेऊन जाणे अशक्य आहे आणि 30 मिनिटात तर इंद्रदेवाला तरी करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण सुवर्णदुर्गावर आहोत आणि दुर्दैवाची बाब म्हणजे दारूच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, दारूचे कॅन, सर्व गोष्टी.
चला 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 चला.
ज्या राजाने आपलं बलिदान दिलं स्वराज्यासाठी, ज्याच्यामुळे आपण हा दिवस बघतोय, त्याच्या गडांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. आणि आपण कपाळ करंडे असे आहोत की आपल्यालाच आपल्या वैभवाची जाण नाही आहे. त्याच्यामुळे जेवढं काय जमलं तेवढं आम्ही जमा केलंय. आणि सर्वांना संदेश, जो पण कोणी इथे येईल गड बघायला, शक्यतो जेवढं जमेल तेवढं उचला, कारण खूप कचरा आहे, बाटल्या खूप फुटलेल्या आहेत. त्याच्यामुळे फुल ना फुलाची पाकळी, खारीचा वाटा घ्या, थोडा कचरा घेऊन बाहेर जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.